Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज ह्या दोघी माझ्यासोबत कुठे निघाले आहेत. तर आम्ही कुठे चाललो आहे, कशासाठी चाललो आहोत, हे सगळं मी तुम्हाला सांगते. पण त्या अगोदर आपण ऑटो शोधूया आपल्याला जिथे जायचं आहे तिथे जाण्यासाठी. तर चला, या साईडला एक ऑटो आलेली आहे, इथे आम्ही आता बसतो आहे आणि पोहोचतो आहे. आम्हाला कुठे जायचं आहे तेही मी तुम्हाला सांग. तर चला, ऑटोमध्ये बघा काय चालू आहे. तर हे बघा, इकडे आम्ही पोहोचलो आहे ठाकूर विलेजला. तर विलेजला कशासाठी आलो आहे ते पण सांगते, पण त्या अगोदर इथे आमची काय गंमत चालू आहे ते तुम्हाला सांगते. हे बघा, या साईडला <clears throat> सुलभाला खूप तहान लागली होती आणि तिला सोडा किंवा निंबू सोडा असं काहीतरी प्यायचं होतं. तर तिथे आम्हाला दिसला सरबतवाला. तर मग तिथे आम्ही थांबलो. सुलभा बोलली की ठीक आहे, आज मी तुम्हाला ट्रीट देते. तर मग तिकडे तिने ऑर्डर दिली 3 स्वीट लेमन सोड्यासाठी. आणि तिकडे मीनाक्षी दुकानांमध्ये काहीतरी बघत होती. तरीही सांगते की मी तुम्हाला सोडा पाजते, मीनाक्षी तू आम्हाला बड्डेचं गिफ्ट घे, कारण येणाऱ्या एप्रिल या महिन्यात आमच्या दोघींचाही वाढदिवस आहे. तर एवढी ही बघा कशी 10 रुपयाचं सरबत पाजणार आणि मीनाक्षीला बोलणार की आम्हाला तू बड्डेचं गिफ्ट घे. तर अशा प्रकारे इथे आमचं सरबत रेडी झालं होतं. मीनाक्षी आपली हसत होती तिला गिफ्ट दे बोलल्यावर. आणि बघा, इथे आम्ही सरबतसुद्धा घेतलं होतं. इकडे यांनी चेस वगैरे केलं आणि आम्ही छान सरबत एन्जॉय केलं आणि मग पुढे निघालो आम्ही. तर आम्हाला कुठे जायचं होतं, तर आम्ही आलो होतो डी मार्टला. आम्हाला थोडंसं खरेदी करायची होती. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की डीमार्टला मी शक्यतो नितीनसोबत येते, आज ह्या दोघी कशा काय? तर त्या दोघी माझ्यासोबत का आहेत हे मी तुम्हाला पुढे सांगेल, कशासाठी आहेत, काय आहेत, इथून आम्ही काय काय सामान घेणार आहोत हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर चला आपण जाऊया डीमार्टला. ते आतमध्ये गेल्यानंतर मी ह्या दोघींना बोलली की आपल्याला अगोदर थोडंसं वरच्या माळ्यावरून सामान घ्यायचं आहे, तर तुम्ही बास्केट घ्या. तर इथे दोघी पण बास्केट घेतात. तर म्हटलं अगं एकच बास्केट लागेल. तर मग असं म्हटल्याबरोबर दोघींनी पण बास्केट ठेवली. परत दोघींनी दोन दोन बास्केटही घेतल्या, दोन बास्केट घेतल्या, परत त्यातली एक ठेवली आणि आम्ही निघालो वरच्या फ्लोअरवर, कारण तिथून आम्हाला थोडंसं सामान घ्यायचं होतं. ग्रोसरी वगैरे आम्ही खालून घेणार होतो आणि इथे आम्हाला थोडंसं वेगळं सामान घ्यायचं होतं, म्हणजेच की टिश्यू आहेत, ग्लासेस आहेत, प्लेट आहेत. हे सगळं सामान आम्ही वरच्या माळ्यावरून घेणार होतो, कारण ते सगळं खालच्या माळ्यावर भेटत नाही आहे. तर आम्ही तिथून ते सगळं आमचं जे आम्हाला आवश्यक वस्तू होत्या त्या सगळ्या आम्ही घेतल्या आणि मग आलो आम्ही खाली सगळं ग्रोसरी वगैरे सगळं घेण्यासाठी. ते बघा, <clears throat> छान आम्ही ग्रोसरी वगैरे घेतली आणि सुलभा होती मागे, तिची आम्ही वाट बघत होतो, कारण आम्ही थोडं पुढे होतो आणि ती पाठीमागे होती. इथे पण यांनी सगळं इथे सामान घेतलं, ज्या ज्या कॉफी आहे, बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या घेतल्या. नंतर आम्हाला थोडेसे मिल्क प्रोडक्ट घ्यायचे होते. तर इथे बघा, इथे सुलभा आणि मीनाक्षीमध्ये कन्व्हर्सेशन चाललं होतं की कुठला ब्रँड घ्यायचा, हा घ्यायचा की तो घ्यायचा, तो घ्यायचा की हा घ्यायचा, असं करत करत फायनली त्यांचं ठरलं की आपल्याला कुठला ब्रँड घ्यायचा. त्यात सुलभानी तिचं पर्सनल सामान थोडंसं घेतलं होतं आणि मीनाक्षी आणि माझं सामान वेगळं होतं. आणि इकडे बघा, मीनाक्षीचं अजून मिल्क प्रोडक्ट घेऊन झालेले नव्हते, ती अजून गेली होती मिल्क प्रोडक्ट घेण्यासाठी. आणि इथे बघा सुलभाचं बिल झालं होतं, कारण तिच्यात एक दोनच वस्तू होत्या, जास्त सामान नव्हतं. आणि सामान होतं भरपूर आमचं, अगदी ट्रॉलीभर. हे बघा, आमच्याकडे भरपूर सामान होतं दोघींकडे, त्यामुळे आम्ही वेगळं मोठ्या दुसऱ्या काउंटरला होतो. इथे मीनाक्षी बघा काउंटरला उभी होती. आम्ही त्यानंतर आमच्याही सामानाचं बिल झालं आणि आम्ही निघालो डीमार्टच्या बाहेर. इकडे आम्ही आमचं चेकआउट केलं आणि आलो बाहेर. बरं, <clears throat> आता डीमार्टला आलो म्हणजे फक्त आम्ही ग्रोसरीज घ्यायची असं अजिबात नाही, कारण समोर जे दुकानं होती ती बघून तर काय राहवतच नव्हतं. तर इथे विचार चालू होता की काय करायचं, पिशव्या घेऊन जायच्या की पिशव्या इथे ठेवायच्या, असा आमचा विचार इथे चालू होत्या. तर फायनली ठरलं, मग ह्या दोघी गेल्या आणि मी आमचं जे सामान होतं त्या सामानाच्या इथे मी उभी होती आणि ह्या दोघी बघा सगळे दुकानं फिरत होत्या. एवढ्या दुरूनसुद्धा तिथे एवढी त्यांची धमाल चालू होती ना, म्हणून म्हटलं चला यांना थोडंसं कॅमेऱ्यामध्ये कैद करावं. तिथे यांनी जे जे त्यांना म्हणजे पाहिजे <clears throat> थोडंसं सामान मीनाक्षीला पण घ्यायचं होतं आणि सुलभालाही घ्यायचं होतं. तर ह्या बघा तिकडं सामान घेत होत्या आणि नंतर सामान घेऊन झाल्यानंतर एका दुकानातून दुसऱ्या दुकानात, दुसऱ्या दुकानातून तिसऱ्या दुकानात यांचं चालू होतं. आणि मी मात्र इकडे त्यांची बघत होते की ह्या कधी येत आहेत आणि आपण कधी घरी जाणार. तर ह्यांची दुकानं चेंज करणं चालू होतं. त्यानंतर आले एका बॅगच्या दुकानामध्ये. बॅगच्या दुकानामध्ये आल्यानंतर ह्या तिकडे बॅग बघत होत्या, ह्या तर बघतच होत्या, पण मला ही सुलभा एवढ्या दुरूनसुद्धा बॅग दाखवत होती की मी बॅग कुठली घेऊ, ऑरेंजवाली घेऊ, ब्लॅकवाली घेऊ, व्हाईटवाली घेऊ, अशा प्रकारे ती मला तिथून बॅग्स दाखवत होती. आणि मी तिला म्हणजे थंब दाखवत होती की हां ही चांगली आहे की नाही आहे. असं करत करत फायनली त्यांचं ठरलं कुठली बॅग घ्यायची. त्यांनी बॅग घेतली आणि मग आली वेळ आमच्या इकडे ऑटो शोधण्याची. तर ऑटो ह्या शोधत होत्या.
तर पहिलावाला बोलला की मी नाही येणार. दुसऱ्यावाल्याला तर सुलभानी कसं तरी कन्व्हिन्स केलं. मग आम्ही सामान टाकलं रिक्षामध्ये आणि आम्ही निघालो आमच्या घरी. घरी आल्यानंतर हे बघा, आमचं एवढं सगळं सामान होतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं सगळं सामान आम्ही कशासाठी घेतलं आहे, का घेतलं आहे, हे मी तुम्हाला सांगते. सरप्राईज आहे खूप भारी. तर चला बघा, मस्त छान आमचं इथे ट्रीट पण झाली होती. सुलभानी छान ट्रीट दिली होती आणि आम्ही सामान घेऊन घरी पोहोचलो होतो. तर हे झालं एका दिवसाचं, आजच्या दिवसाचं. आता सामान आम्ही का घेतलं? तर सामान आम्ही याच्यासाठी घेतलं होतं कारण आम्हाला एक खूप छान असं हे होतं, प्रोग्राम आम्हाला करायचा होता. त्यासाठी इथे आमची तयारी चालू होती. हे बघा, इथे कोथिंबीर वगैरे मी बनवून घेतली होती. इथे कोथिंबीरचा पूर्ण मसाला बनवला होता, सांबारवडीचा मसाला. इकडे सांबारवडीचं मी पीठही मळून घेतलं होतं. पीठ मळून घेतल्यानंतर इकडे सांबारवडी बघा, आमच्या मुली किती छान आमची हेल्प करत होत्या. बघा, श्रावू होती, ध्रुवी होती. <clears throat> माझ्या मुलींनी खूप मेहनत घेतली होती, खूप कामं करत होत्या. आणि नंतर सुलभा त्यांना लाटून लाटून देत होती आणि ते स्टफिंग त्या पुरीमध्ये अशी एक पारी बनवायची आणि पारीमध्ये ते स्टफिंग पूर्ण भरायचं. ते भरून झाल्यानंतर मी इकडे घेऊन येत होती, कारण ते स्टफिंग जे आहे, हे ज्या हे आहे सांबारवडी, ह्या सांबारवडी मी इकडे फ्राय करत होती. फ्राय केल्यानंतर त्या एवढ्या ऑसम लागतात ना, खूप छान लागतात. आता ही सगळी तयारी आमची कशासाठी चालू आहे हे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ स्किप न करता. तर हे बघा, इथे माझी सांबारवडी तयार झालेली आहे आणि आता इकडे तयारी करते मी पुरणाची. डाळ इथे मी छान शिजवून घेतली होती. हे बघा, माझी डाळ इथे मस्त शिजली होती. आणि या साईडला इथे विलायची साफ करत होती मीनाक्षी आणि परीची मम्मी. परीच्या मम्मीने आम्हाला खरंच खूप छान हेल्प केली, काही अगदी न बोलवता. ते सहज आली होती परीची मम्मी आमच्या घरी आणि आल्याबरोबर ती डायरेक्ट कामाला लागली की अहो तुम्ही काय करताय असं तसं विचारलं आणि ती डायरेक्ट तिथे आमची हेल्प करायला लागली. खरंच परीच्या मम्मीचे खूप सारे धन्यवाद की त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे हेल्प केली होती. आणि इथे बघा, मी पुरणपोळीमध्ये छान विलायची, जायफळ <clears throat> हे सगळं वाटून टाकलं. इकडे बघा, प्रिया जी आहे, प्रिया म्हणजेच परीची मम्मी, इथे छान तिने आम्हाला गूळ खिसून दिला, खूप हेल्प केली. पुरण वाटून दिलं होतं थोडंफार, पूर्ण गूळ तिने खिसून दिला. इथे ध्रुवी पण गूळ खिसते, परी इकडे सगळ्यांना हाय करते, तिची मम्मी पाठून हसत होती. आणि इथे बघा, माझ्या लेकीची काय मस्ती चालू होती. माझी लेक आणि विद्यांग ह्या दोघा बहीण भावांची तर मस्ती ऑलवेज चालू असते.
बघा यांची एवढी धमाल चालू होती ना, एवढी धमाल, अरे बाप रे बाप, खूपच यांची मस्ती चालू होती इथे. आणि परीचं सतत चालू होतं हाय गाईज, हाय गाईज. बघा सगळ्यांना ती हायच करत होती. मी जसं तिच्याकडे कॅमेरा आला ती लगेच सर्वांसाठी हाय गाईज करत होती. इथे माझी लेक सगळ्यांना सांगत होती की आम्ही आज खूप मेहनत केली आहे, काय काय कामं केली आहेत. <clears throat> ध्रुवी पण इथे ते सांगत होती की आम्ही आज खूप कामं केली आहेत. तर बघा इथे सांबारवडी तयार झाली आहे माझी आणि पुरणपोळीचं सुद्धा बॅटर माझं रेडी झालेलं आहे. तर ॲक्च्युली ही जी तयारी आमची चालू होती ही होती गुढीपाडव्यासाठी. तर गुढीपाडव्यासाठी आमची इथे भरपूर तयारी चालू होती आणि इथे चालू होतं चटणी बनवायची होती, कारण आमच्याकडे अजून 2 आयटम होते जे मीनाक्षीच्या घरी बनवणं चालू होते वरती, पण ते आज नाही, ते दुसऱ्या दिवशी. तर त्यासाठी इथे चटणीचं बॅटर चालू चटणीसाठी चिंच साफ करत होती मुलं. चिंच वगैरे साफ करून झाल्यानंतर आणि इथे बघा माझी लेक एवढी थकली की ती झोपून गेली. तर अशा प्रकारे आमची गुढीपाडव्याची छान तयारी झाली होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमची तयारी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि हे बघा इथे कसे पुरण वाटत आहेत. पुरण आम्ही 2 किलो डाळीचं मी पुरण बनवलं होतं. बघा भरपूर पुरण माझं आणि खूप छान पुरण तयार झालं होतं. हे बघा तुम्हाला अजून बाकीचा जो व्हिडिओ आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आम्ही काय काय तयार केलं होतं, कुठला कुठला पदार्थ बनवला होता, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा इथे माझी मुलं कशी मेहनत करत आहेत. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. बरं, हे सगळं झाल्यानंतर ही मुलं सांगतायत कशी की आम्हाला तुमचं काय काय यांची मस्ती चालू होती ना, तुम्हाला मी नाहीच सांगू शकत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण
Hi guys.
Welcome to our new continuation vlog.
हा तो फिल्टरमध्ये होता, हा नॉर्मल आहे. ह्याच्यात आम्ही अजून घाण दिसतो, फिल्टरमध्ये ते आम्ही चांगले दिसत होतो, बट मम्मीच्या कहण्याने आम्ही नॉर्मल कॅमेरातून व्हिडिओ काढतोय. आणि माझी मम्मा झाडू मारते. माझी मम्मा मी काही करत असताना मला दाखवते, आता मी दाखवणार. हे बघा गाईज, माझी मम्मा झाडू मारते, तुमची ब्लॉगर झाडू मारते.
चलो बस हो गया. आता कल का कॉन्टॅक्ट देते गाईज गाईज गाईज.
गाइस, हम लोग ने बहुत मेहनत की है. हम लोग के हाथ देखो, ऐसा लाल लाल हो गए.
हाँ. लाल लाल हो गया.
हम भी लाल हो गए.
देखो यार, लाल हो गया यार.
नाही पण गाईज, आम्ही खरंच खूप मच्छर, आम्ही खरंच खूप मेहनत केली आज.
गाईज, आम्ही खरंच खूप मच्छर.
मच्छर.
अरे ते मच्छर आलेला ते कळ ते ह्याच्यात बरोबर दिसेल. हा, so very much interruption. Okay, उद्या आम्ही सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तर तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की कळेल.
तू आता सांगत होती ना, मला लक्षात आलं.
आता जरी आम्ही गरीब दिसत असू,
अरे सरप्राईज सरप्राईज.
येस,
आज जरी आम्ही गरीब दिसत असू तरी उद्या आम्ही एकदम मस्त दिसू, एकदम झकास.
उद्या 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 आम्ही तिघ out of league, out of league दिसणार आहे. एक नंबर दिसणार आहे तिघच्या तिघ. भाई ने तो नया सदरा लिया है.
बेचारे का गिरगांव का प्लान चौपट हो गया इसके वजह से.
हा गाईज गाईज, मेन स्टोरी, गिरगाव चौपाटीला माहित आहे ना, एकदम मोठा गुढीपाडवा
मैं जाने ही वाला था
उसने सिर्फ हम दोनों को बोला एंड हम दो चुगलीखोर हम लोग के सबको बता दिया कि वो गिरगांव जा रहा है.
असतं. फक्त आणि आम्हा दोघांना आणि ह्याचा प्लॅन झाला कॅन्सल.
मेन थिंग, उसके माँ बाप को भी पता नहीं कि वो जा रहा है.
जा रहा है, हाँ, नहीं पता था, वो भी हम लोग ने बता दिया और उसका Plan हो गया कॅन्सल.
और वो भी बता दिया. What?
सो
जाऊंगा.
उद्या आहे खूप मोठा.
जाऊंगा, नहीं जाऊंगा.
तू बस जाके दिखा भाई, तेरे को उड़ा देंगे इधर से.
तू बस जाके दिखा. तर गाईज, आम्ही खूप आज मेहनत केली. आम्ही खाली जाऊन सामान आणलं, खूप पळापळ केली आणि खूप माझी तुमची ब्लॉगर बघते, माझी मॉम आणि तुमची ब्लॉगर कशी बघते मला तिकडून लुक देत आहे ती मला. तर आमचा हा एवढाच पॅच एवढा एंटरटेन असेल ना, लोक ह्या पॅच साठी व्हिडिओ बघ तुझं किती फेमस होईल.
We three musketeers.
so Guys, आता जर तुम्ही कमेंट्स मध्ये जर आम्हाला सांगितलं की आम्ही तिघांनी मिळून एक चॅनल खोलला पाहिजे, तर गाईज कमेंट करा, आम्ही तिघं मिळून एक चॅनल खोलू.
Fab 3.
चॅनलचं नाव काय?
हो, चॅनलचं नाव पण ठरलेलं आहे.
ओ my.
फक्त तुमच्या डिमांडवर आम्ही
जस्ट कमेंट मध्ये टाका फॅब 3 चा नवीन चॅनल ओपन केला पाहिजे.
कमेंट #Fab3 फक्त टाका. आम्ही नवीन
मस्त, मग लगातार असे व्लॉग्स येतील.
गाईज, आमच्या एवढा एंटरटेन कोण नाही करणार तुम्हाला, खरं सांगते मी.
Yes
तुम्ही फक्त सांगा आम्हाला, फॅब 3 करून टाका.
yes.
उद्याच्या ब्लॉग मध्ये पण आमचा एक पॅच असेल, आम्ही नक्की बघा.
तो नक्की बघा.
रेडी झाल्यावर पण आम्ही असा व्हिडिओ करू. आज आम्ही होमलेस दिसतो होतो, पण उद्या आम्ही खूप छान दिसणार आहोत. आणि
आणि सध्यासाठी बस झालं, उद्या पण भेटूया.
आता आम्ही चायनीज मागवलं आणि आम्ही चायनीज खाणार आहे. <laughs> विद्या भाई is very happy and Dhruv madam is also very happy. आता ब्लॉगर मॅडम लादी बसते आणि आम्ही बसलोय. बाय गाईज, बाय कर विद्या, उहू कर ना. <laughs> Bye guys.
Bye guys.